The janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माळवाडी गावचे ग्रामदैवत श्री लक्ष्मी मरिआई देवीची यात्रा 17 जुलैपासून सुरू. पलूस तालुक्यातील माळवाडी गावचे ग्रामदैवत श्री लक्ष्मी म्हणजेच मरिआई देवीची यात्रा सालाबादप्रमाणे गुरुवार दिनांक 17/7/2025 पासून उत्साहपूर्ण वातावरणात व भक्तिमय वातावरणात सुरू होत आहे. गुरुवार दिनांक 17 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजता पारंपरिक वाद्याच्या गजरात देवीचा पालखी सोहळा होणार असून शुक्रवारी 18 जुलै म्हणजेच मुख्य यात्रेच्या दिवशी सकाळी 9 वाजता देवीला अभिषेक घालण्यासाठी भिलवडीच्या कृष्णा घाटावरून देवीला पाणी आणण्याचा कार्यक्रम होणार आहे, असे यात्रा कमिटीकडून सांगण्यात आले आहे. गावातील इडापिडा दूर सारणाऱ्या मरिआई देवीच्या या यात्रा उत्सवात गावातील पुरुष, महिला, युवक, वृद्ध स्वयंस्फूर्तीने सहभागी होत असतात. या यात्रेचे खास आकर्षण म्हणजेच देवीचा जल अभिषेक सोहळा होय. या अभिषेक सोहळ्यासाठी गावातील व परिसरातील सर्व भाविक भक्त एकत्र येतात आणि पोतराजांच्या गाण्याच्या तालावर व विविध वाद्यांच्या गजरात भिलवडी येथे कृष्णा नदीच्या घाटावर जाऊन कृष्णेचे पाणी आणून मरिआई देवीसह गावातील सर्व मंदिरात जाऊन सर्व देवतांना अभिषेक घालतात. अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे. देवीला अभिषेक घालण्यासाठी कृष्णा नदीचे पाणी पारंपरिक वाद्याच्या गजरात व भक्तिमय वातावरणात आणले जाते. हे पाणी आणण्यासाठी हजारो भाविक या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. हा सोहळा पाहण्यासाठी व देवीच्या दर्शनासाठी अनेक भागातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात. देवीला पाणी आणायला जाणाऱ्या नागरिकांच्या मध्ये, विशेषतः युवकांच्या मध्ये एक वेगळाच आनंद आणि उत्साह असतो. गावातील बागडी, तांबट, मातंग, रामोशी व चर्मकार समाजात मरिआई देवीचे देवस्थान आहेत. पूर्वी या समाजातील लोक आपापल्या परीने समाज मर्यादित यात्रा करीत असत, परंतु अलीकडच्या काळामध्ये गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन ही यात्रा मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात साजरी करतात. 17 जुलैपासून सुरू होणाऱ्या या यात्रेसाठी मंदिर परिसरात हॉटेल्स, झुले, पाळणे, खेळणी तसेच दुकाने, संसारोपयोगी साहित्यांची दुकानं थाटण्याची व्यावसायिकांची लगबग सुरू झाली आहे. यात्रेसाठी येणाऱ्या भाविक भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी यात्रा कमिटी व ग्रामपंचायत प्रशासनाकडून सर्व काही उपाययोजना केल्या जात आहेत. यात्रा काळात कायदा सुव्यवस्थेचे पालन करून यात्रा शांततेत पार पाडावी, असे आवाहन यात्रा कमिटी व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले आहे.
नमस्कार, मी सचिन टकले, जनशक्ती न्यूजमध्ये आपले सरचे स्वागत आहे. आपण सध्या माळवाडी या गावामध्ये आलेलो आहे, तालुका पलूस. येथे मराईची यात्रा दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात भरली जाते आणि भाविक भक्त मोठ्या प्रमाणात इथे येतो. आणि आपण या ठिकाणी माळवाडी गावामध्ये मराईच्या यात्रेच्या कमिटीमध्ये जवळ आलेलो आहोत आणि या कमिटीकडून आपण जाणून घेणार आहोत की यात्रेचं कसं नियोजन केलेलं आहे, कसं स्वरूप केलेलं आहे आणि की येणाऱ्या भाविक भक्तांची काय सोय केलेली आहे की नाही, हे आपण जाणून घेणार आहोत.
माळवाडी मर्याची यात्रा 2025 सालाबाद प्रमाणे ठरलेली आहे. 17/7/2025 रोजी गुरुवारी पालखी सोहळा सायंकाळी 4 वाजता गाव मिरवणुकीसाठी प्रस्थान पालखीचं होणार आहे आणि गुरुवारी 17/7/2025 सायंकाळी देवीचं मंदिरामध्ये देवीच्या जागरणासाठी पोतराज कमिटीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तसंच 18/7/2025 रोजी कृष्णा नदीवरून देवीच्या अभिषेकासाठी पाणी आणण्याचा सोहळा हा सकाळी 7:30ला चालू होणार आहे. आणि तसेच शुक्रवारी सुद्धा देवीच्या जागरण सोहळा संध्याकाळी पोतराज पार्टीच्या मार्फत करण्यात येणार आहे. तरी या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांचं यात्रा कमिटी माळवाडी यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे आणि येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना आणि माळवाडीतील ग्रामस्थांना आम्ही एक आवाहन करतो की सालाबादप्रमाणे आपली जी यात्रा होत आहे त्या यात्रेचं शांततेत आपण यात्रा पार पाडूया आणि दरवर्षीप्रमाणे ही यात्रा दिमाखात होईल असं आम्ही ग्रामस्थांना आवाहन करतो. यात्रा कमिटी माळवाडी.